नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव नितीन अण्णासाहेब राकडे, राहणार कासोद, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा बरं, आपला मोबाईल नंबर सांगता येईल का?
हां, त्र्याण्णव पंचवीस तेवीस अडतीस सत्तावीस.
हां हां बरं, आपण मिरचीवरती मंगळवारी सतरा तारखेला डेमो घेतला, सतरा मे सॉरी सत सतरा जून सतरा जून दोन हजार पंचवीसला आपण डेमो केला.
हो, सतरा जूनला.
डेमो एवढ्यासाठी केला होता आपण की मिरचीवरती तुमच्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरस होता, खूप मोठ्या प्रमाणात व्हायरस होता, तर आपण तेवढ्यासाठी डेमो केला होता.
हो,
किती तासांवरती आपण डेमो केलाय?
आपो दहा तासावर.
दहा तासांवरती, बरोबर.
हं.
तर तुम्हाला जाणवलेला फरक काय बा दहा तासांमध्ये आणि बाकीचे राहिलेल्या तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आपले जे जे दहा तास होते त्यांना नवीन अं, जे फुटवे आले ते एक नंबर आले, म्हणजे का ते फ्रेश आले.
हा हा फ्रेश येत आहे आणि जे हा फ्रेश नाही.
आणि जे ब- बाजूला तास आहे त्याचे फ्रेश नाही.
आता थोडक्यात हे झाड याचे बरेचसे पानं त्या दिवशी खराब झालेले होते.
हे बघू शकता ना, पुरे डॅमेज होते, हां खराब होते.
हा शेतकरी मित्रांनो, आपण हे बघू शकता, हे झाड बहुतेक म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के खराब झालेलं होतं.
हे समोरचं पण बघा ना.
हे समोरचं तुम्ही बघू शकता, हे झाड बघू शकता. आता शंभर टक्के गेलेल्या झाडाची सुद्धा पानं बघा तुम्ही किती फ्रेश येत आहे.
हो, हे बघा.
शंभर टक्के गेलेलं झाड त्याचे सुद्धा पानं फ्रेश येत आहे. विशेष म्हणजे जुने पानं रुंदावलेत, तुम्ही बघू शकता, हे जुने पानं खराब झालेले तुम्हाला दिसतील. आणि आपले शेतकरी आहेच आपल्यासोबत नितीन भाऊ, त्यांचाही तो अनुभव आहे की बा जुने पानं खराब झालेले चांगले येत आहे, बरोबर नितीन भाऊ?
हो
आज माझ्या मते पाच दिवस झाले, आजची एकवीस तारीख आहे ना, एकवीस जून दोन हजार पंचवीस, बरोबर.
हो, एकवीस तारीख.
आणि हे बघा मित्रांनो, इकडं आपण स्प्रे केलेला नाही तर इकडं तुम्हाला कुठेही दिसणार नाही.
इकडं म्हणजे काय आहे, नवीन आलंच नाही फुटवा, नवीन फ्रेश पण आलेच नाही कोणतेच, शेंडे पण नाही नवीन.
हा, आणि मुळात शेंडे पण नाही निघाले, बरोबर. फक्त जेवढ्या प्लॉटला आपण केलंय तेवढ्या प्लॉटवरती नवीन शेंडे असं तुम्हाला म्हणायचंय.
हो
ह्या रिझल्ट बद्दल तुम्ही समाधानी आहेत नक्की?
हो, खूप समाधान. हो हो.
फक्त बोलायचं म्हणून बोलू नका, कारण शेतकरी येऊन बघू शकतात.
नाही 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 नाही, रिझल्ट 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 समोर आपल्या.
आणि नाही नाही रिझल्ट आपल्या जरी समोर असेल तर तुम्ही एक शेतकरी आणि दुसऱ्या शेतकरी आपल्यामुळं फसायला नको याचं भान ठेवूनच सांगा की बा रिझल्ट आहेत का, कारण शेतकऱ्याला आपल्याला फसवायचं नाहीये, बाकींसारखं आपल्याला काही चॉकलेट देऊन फसवायचं नाही.
हो, नाही नाही हो हो, रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट.
सर तुम्ही व्हिडिओ घेऊ शकता, या व्हिडिओमध्ये हे जुने म्हणजे ज्यांच्यावरती स्प्रे नाही झालेला असे पण
म्हणजे ह्याच्यावर स्प्रे करेल नाही, याला कत्ताय म्हणजे नवीन फ्रेश पानच नाही ना, शेंडा पण नाही, फ्रेश पान नाही.
नाही, कुठं शेंडा पण नाही. हा, आणि याच्यावरती बऱ्या प्रमाणात आहे. नितीन भाऊ, शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल?
सगळ्यांनी हा डेमो वापरून बघाव. रिझल्ट डेम हा औषध औषध वापरून बघा.
डेमो तर नाही मिळणार, औषध वाप हा औषध भेटेल शेतकऱ्यांना. प्रत्येकाला तुम्हाला जसं डेमो देता आला तसं प्रत्येकाला देता नाही येणार, बरोबर.
हो हो, पण नंबर एक रिझल्ट आहे साहेब त्याचा पाच दिवसात.
हा, आणि पाच दिवसात तुम्हाला जाणवले. आणि कंपनीचं म्हणणं आहे की अजून पुढचे आठ दिवस तुम्हाला म्हणजे अजून पुढच्या तीन दिवसामध्ये याच्यापेक्षा बेटर रिझल्ट येतील, बरोबर.
हो,
ज्या शेतकऱ्यांकडे मिरची लागवड झालेली त्यांना हे वापरायला काही अडचण नाही.
अडचण नाही.
धन्यवाद शेतकरी मित्र. जर कदाचित तुम्हाला वाटत असेल तर नितीन भाऊच्या प्लॉटवरती येऊन जा. कासोद त्यांचं गाव आहे, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. तुम्ही कधीही येऊ शकता. नितीन भाऊंचा नंबर आपल्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्हाला नितीन भाऊला तुम्ही पर्सनली कॉल करू शकता आणि व्हिडिओमध्येच आपल्या जिथं औषध मिळेल तिथला नंबर आहे. धन्यवाद.